रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
नमस्कार, मी दिनेश हरपुडे, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. हुतात्मा हिराजी पाटील यांच्या जयंतीनिमित्त हुतात्मा हिराजी पाटील यांना आगरी समाजाच्या वतीने कार आणि बाईक Rallyच्या माध्यमातून अभिवादन. ब्रिटिशांविरुद्ध लढताना दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी देशासाठी हुतात्मा झालेले मानिवली गावचे सुपुत्र आणि आगरी समाजाचे पहिले हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांची एकशे पाचवी जयंती सोहळा कर्जत तालुका आगरी समाज संघटनेच्या वतीने साजरा होत असताना तसेच तालुक्यात हुतात्मा हिराजी पाटील यांना विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून अभिवादन करण्यात येत असताना आज आगरी समाजाच्या वतीने भव्य Rallyचे आयोजन करण्यात आले होते. या Rallyला नेरळ येथून आरंभ झाला. नंतर ही रॅली डिकसळ, कर्जत, कडाव, कशेळे, कळंब मार्गे मानिवली येथे अभिवादन सभा होणार असून नंतर दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात येणार आहे. रायगड मिररने ही रॅली कर्जत येथे आली असता त्या Rallyची दृश्य टिपली असून ती आमच्या प्रेक्षकांना दाखवत आहोत.
श्वासात ध्यासात आहेत आमच्या रक्तात नसा नसात, श्वासात ध्यासात आहेत आमच्या रक्तात नसा नसात, रक्तात नसा नसात. हुतात्मा हिराजी पाटलांचं नाव हे गाजतई कर्जतच्या इतिहासात. हिराजी पाटलांचं नाव हे गाजतई कर्जतच्या इतिहासात.
Bureau report, Raigad Mirror, Karjat.